शुक्रवारी एका दिवसात तब्बल पाच कोटी कर जमा झाला असून अभय योजनेचे दोनच दिवस उरल्याने नागरिकांनी हुतात्मा स्मृती मंदिर इथं मोठी गर्दी केली होती.
सोलापूर महापालिकेच्या वतीनं थकीत मिळकत कर वसुलीसाठी धडक मोहीम सुरू करण्यात आली असून थकीत मिळकत कर वसुलीसाठी जप्ती, मिळकती सील करणं, मिळकतीवर बोजा चढवणं आदी कारवाया या अंतर्गत कर संकलन विभागाच्या वतीनं करण्यात येत आहेत. दरम्यान महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार तर उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक वसुली मोहीम सुरू आहे. पालिका आयुक्तांनी मिळकतदारांसाठी अभय योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे मिळकतदारांना मिळकत करामध्ये मोठ्या प्रमाणात सूट मिळते, तरी देखील मिळकतदार कर भरत नाहीत. यामुळे पालिका प्रशासनानं धडक वसुली मोहीम सुरू केली आहे. दरम्यान पालिका प्रशासनानं सुरू केलेल्या अभय योजनेला आता केवळ दोनच दिवस उरले असून यामुळे कर भरण्यासाठी नागरिकांनी हुतात्मा स्मृती मंदिर इथं मोठी गर्दी केली आहे. शुक्रवारी एकाच दिवसात सुमारे पाच कोटी रुपये कर जमा झाला. आजपर्यंत एका महिन्यात तब्बल बावन्न कोटी रुपये कर वसूल झाला असून या योजनेमुळे सुमारे चोवीस कोटी रुपये शास्ती माफ झाली आहे. पालिका आयुक्तांनी चालू वर्षासाठी तीनशे कोटी रुपये वसुलीचं टार्गेट कर आकारणी विभागाला दिलं आहे. त्यापैकी पन्नास टक्के वसुली अर्थात एकशे पन्नास कोटी रुपये कर वसुली झाली आहे. आता अभय योजनेचे केवळ दोनच दिवस उरले असून शनिवारी आणि रविवारीही कर भरणा सुरू आहे. यामुळं नागरिकांनी कर भरून पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं आहे.